रायगडच्या रोहा तालुक्यात भाजपाचे सदस्य अभियान नोंदणी सुरू झाली आहे. या अभियानाला भाजपाचे खासदार धैर्यशील पाटील आणि जिल्हा प्रभारी वैकुंठ पाटील हे भेट देत आहेत. यावेळी त्यांनी आढावा घेतलाय. यावेळी जिल्हा प्रभारी वैकुंठ पाटील म्हणाले की अभियानाला अंतर्गत देशातील प्रत्येक तरुणांना देशाचा विकासाच्या जोडण्याचा काम या अभियानांतर्गत होणार आहे. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास त्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांनी भाजपा सदस्यांची नोंदणी करायची आहे, असे आदेश भाजप सदस्य नोंदणी प्रभारी तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी दिले. तर या सदस्य नोंदणीमुळे तळागाळातील जनतेला मुख्य प्रवाहात आणून विकासाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये आणायचं आहे, हे उद्दिष्ट भाजपचं आहे, असं पाटील म्हणाले.
भारतीय जनता पक्षाचं संघटन पर्व म्हणजे सदस्यता नोंदणी अभियान या ठिकाणी चालू झालेलं आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व बावनकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान चालू झालेलं आहे. या अभियानाच्या माध्यमातून देशातील प्रत्येक तरुणांना देशाच्या विकासामध्ये जोडण्याचं काम हे सदस्यता अभियान करणार आहे. सबका साथ, सबका विकास और सबका प्रयास या माध्यमातून या अभियानाची सुरुवात झालेली आहे. निश्चितपणे रोहा तालुक्यातून आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी नोंदणी करायची आहे आणि या नोंदणीच्या माध्यमातून देशातील तळागाळातील जनतेला मुख्य प्रवाहामध्ये आणून देशाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि हे अभियान पूर्णपणे देशभरामध्ये गेल्या 2-3 महिन्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या निवडणुका विधानसभेच्या असल्या कारणामुळे हे अभियान 15 जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे.